हॉलिस्टिक हिलिंग शिंदे शिंदे। सेंटर शिंदेमाळा या ठिकाणी राजेश मारुती शिंदे यांचं जे हिलिंग सेंटर आहे त्यामध्ये औषधोपचार चुकीच्या पद्धतीनं होत असल्याबाबत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने वरिष्ठ कार्यालयास विविध ठिकाणी तक्रार दिल्या होत्या त्या अनुषंगानं समिती नेमून त्या ठिकाणचा औषधाची तपासणी हॉस्पिटलची तपासणी या सगळ्या त्रुटी एकत्र करून माननीय जिल्हा शिकित्सा सातारचे युवराज करपेसाहेब यांनी चार आठ दोन हजार पंचवीस रोजी सदर हॉस्पिटल तत्काळ बंद करावे व दिलेले प्रमाणपत्र जमा करावे त्या आदेश काढला असतानासुद्धा राजेश महारुजी शिंदे जे साहेबांचा जो आदेश आहे तो पूर्णपणे कचऱ्याच्या डब्यात टाकून जैसे त्या परिस्थितीवरती आहे तसे ते हॉस्पिटल चालू आहे या अनुषंगाने भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आजपासून तहसीलदार कार्यालयाच्या समोर वेधी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे यामध्ये डॉक्टरांचा वेश परिधान करून आजचं पहिलं दिवस आंदोलनात आहे इथून पुढं जोपर्यंत हॉस्पिटल बंद होत नाही हॉस्पिटलचं प्रमाणपत्र सातारा सिव्हिलला जमा होत नाही तोपर्यंत दूरशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी आमच्या सहकारी बुलढन वाघाऱ्या असतील आम्ही बुडा पण सोडे असतील अरुण पवार असतील विकास लोंडे असतील यांच्या माध्यमातून आम्ही इथं हे आंदोलन केलेलं आहे